छत्रपती संभाजीनगरातील असलेले हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठामध्ये मनसेच्या वतीने या ठिकाणी पाहिलं तर विद्यार्थी आघाडीच्या वतीने या ठिकाणी धडक मोर्चा या ठिकाणी काढण्यात आपल्याला सध्याला बघायला मिळत आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर विद्यापीठामधून गेल्या काही वर्षापासून विद्यापीठामध्ये काही छेडछाडीच्या घटना घडत आहे. या घटनेला कुठेतरी आळा बसवण्यात यावा या मागणीसाठी या ठिकाणी मोर्चा या ठिकाणी काढण्यात येत आहे. मनसे विद्यार्थी आघाडीच्या वतीने हा सध्या मोर्चा या ठिकाणी काढण्यात येत आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं सध्या तर मोठ्या प्रमाणात जे आहे ते कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले विविध महाविद्यालयातून हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे आणि विद्यापीठ जे आवार आहे विद्यापीठाचं या आवारामध्ये कुठेतरी एक पोलीस चौकी उभारण्यात यावी अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. नेमकं या जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आपण काय या ठिकाणी मागण्या आहेत. पण सध्याला आपण जर पाहिलं तर वाया कॉर्नर ते मुख्य जी इमारत आहे या इमारतीपर्यंत सध्याला हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आपल्या सगळ्या विद्यार्थी नेते आपल्यासोबत आहे राजू जावळीकर. दादा, काय मागणी आहे, काय मागणीसाठी सध्याला हा मोर्चा तुम्ही काढण्यात आलेला आहे?
100% महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आदरणीय अमित साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आजचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. मागच्या काही वर्षापासून, मागच्या 3 ते 4 वर्षापासून पेट परीक्षा ज्या विद्यापीठ प्रशासनाने कुठलंही कारण न देता बंद केल्या त्या तात्काळ सुरू करण्यात याव्यात. आणखीन मागच्या काही दिवसापासून विद्यार्थिनींच्या छेडछाडीचे प्रकार विद्यापीठ परिसरामध्ये वाढलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे अशी मागणी करण्यात येत आहे की विद्यापीठ परिसरामध्ये कायमस्वरूपी पोलीस चौकी उभारून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी पोलिसांवर सोपवण्यात यावी, कारण विद्यापीठ प्रशासन सपशेल अपयशी ठरलेलं दिसतंय. तसंच उपकेंद्र जे आहे धाराशिव येथे, इथं वसतिगृहामध्ये वाढ करण्यात यायला पाहिजे आणि विद्यापीठ परिसरामध्ये जी वसतिगृह आहेत त्याच्यामध्ये सोयीसुविधा पुरवल्या गेल्या पाहिजे. ग्रंथालयामध्ये वाचन करणाऱ्या विद्यार्थ्यांना रस्त्यावर बसून जेवण करावं लागतं, त्यांच्यासाठी भोजन कक्षाची निर्मिती केली जावी. प्रत्येक विभागामध्ये 10 संगणक असलेली एक एक प्रयोगशाळा कार्यान्वित व्हावी. या व अशा अनेक मुद्द्यांसाठी आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने हा मोर्चा काढलेला आहे.
नक्कीच आपण अनेक मागण्या घेऊन हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. मात्र मनसे जर म्हटलं की आक्रमक भूमिका येते आणि एक मनसे स्टाईल आंदोलन येतं, पण या ठिकाणी मोर्चा काढून तुम्ही कुठे नेमकं दाखवताय?
आज आम्ही मोर्चा काढून एका प्रशासनासमोर, कुलगुरूसमोर आमच्या मागण्या मांडणार आहे. जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना 100% आक्रमक पवित्रा घेणार आणि या विद्यापीठाला महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी काय करू शकते हे 100% आमची ताकद त्यांना दाखवून देणार. त्याच्यामुळे त्यांना आमच्या मागण्या मान्यच कराव्या लागतील. नाही केलं तर त्यांना येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेची ताकद 100% कळेल.
निश्चित, पण असं म्हणायचं तुम्हाला की बाबा खूप प्रत्येक वेळेस कुलगुरू चेंज होतात, मात्र प्रश्न चेंज होत नाही, प्रश्न तेच असतात, आपले प्रश्न सुटत नाही. मात्र
फक्त खुर्ची तीच राहते, फक्त व्यक्ती बदलतो.
प्रत्येक व्यक्ती येणारा नाही का मागच्या गोष्टी ज्या आहेत त्याच रिपीट रिपीट करतो. या कुलगुरू किती जरी बदलले पण इथलच्या मागण्या जशा आहेत तशाच राहत आहे. पण यावेळेस या मोर्चानं 100% या सगळ्या मागण्या बदलल्या जातील असा आम्हाला विश्वास आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ते कुलगुरू यांना एक थेट इशाराच या मोर्चातून देण्यात आलेला आहे. हे आम्ही शांततेत सध्याला ह्या मोर्चा काढत आहोत, मात्र जर लवकरात लवकर जे प्रश्न आहे, ज्या मागण्या आहेत, ज्या लवकरात लवकर सुटल्या जर नाही तर यापेक्षाही वेगळ्या पद्धतीने आंदोलन करा इशारा थेटच या ठिकाणाहून देण्यात आलेला आहे. पण सध्या जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आता सध्या मनसेचे कार्यकर्ते, मनसेचे हे जे विद्यार्थी संघटनेचे कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणात या मोर्चात सहभागी झाल्याचं आपल्या सध्याला बघायला मिळत आहे. नेमकं आता यावरती कुलगुरू काय या मोर्चानंतर, या मोर्चा MBD धडकल्यानंतर नेमकं कुलगुरू काय निर्णय घेतात, यांचे प्रश्न सुटेल का, आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराजरे, mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.